नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 5 जुलै. आपण आज कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस आहे ते बघणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे ते बघणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की मुंबई साईड, मुंबईला बघताय की तुम्ही सकाळ सुमारास मुंबई, पालघर, वलसाड तसेच दापोली, रत्नागिरी, पणजी, सावंतवाडी या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसत आहे आपल्याला. त्याचबरोबर खोपोली, कल्याण, डोंबिवली, वाडा या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस सकाळच्या सुमारास आपल्याला पडताना दिसत आहे. त्याच्याचबरोबर वलसाड, सिल्वास, सुरत या ठिकाणीसुद्धा, अहवा या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस वाढण्याचा अंदाज आपल्याला सकाळ सुमार दिसत आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहताना त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या विभागामध्ये बघितलं आपण नाशिक, त्र्यंबक तसेच इगतपुरी, सिन्नर, निफाड, वणी या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. मात्र इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी थोडासा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. सापुतारा, सटाणा, अहवा, वणी तसेच मालेगाव या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच साक्री, नवापूर, नंदुरबार, धुळे या ठिकाणीसुद्धा, शिरपूर या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र या ठिकाणी पाऊस हा कोणताही नसेल, फक्त वातावरण ढगाळ असणार आहे आणि हलके वारे वाहण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. त्याचबरोबर परोळा, एरंडोल, अंमळनेर तसेच पाचोरा, चोपडा, शिरपूर तसेच बालवाडी या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसत नाही. मात्र संभाजीनगर जर बघितलं आपण तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी लिंबे, जळगाव, बिडकीन तसेच टाकळीभान, भानस तसेच पैठण, पाचोड, कुचड, बिडकीन, पिंपरी तसेच सेंद्रा MIDC, Sambhajinagar तसेच बंधनपूर या ठिकाणी सकाळ सुमारास कोणताही पाऊस नसेल, वातावरण फक्त ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. नंतर जालना, गोलापांगरी, थारगाव, अंबड, पानेवाडी, ईश्वरनगर तसेच तानवाडी, वारी, गोद्री तसेच रामासगाव, श्वेता, मंगळूर, उमापूर, बालमटाकली, हसनापूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी मात्र पडणार नाही.
तसेच अहिल्यानगर भागात बघितलं तर तुम्ही बघू शकता की अहिल्यानगरचा भाग अळकुटे, शिरूर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, खडा, राळेगाव या ठिकाणी, दौंड, करमाळा, राहू या ठिकाणी सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा त्या ठिकाणी पावसाच्या सरी पडू शकतात आणि त्याचबरोबर वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर करमाळा, परांडा, बार्शी, कुर्डवाडी, इंदापूर, बारामती, दौंड, वैराग, बार्शी, उस्मानाबाद, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. काही ठिकाणी सकाळचं वातावरण हे हलक्या स्वरूपात असणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहताना आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. तसेच पुणे भागात जर बघितलं तर पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, वाई तसेच सासवड या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा पडण्याची दाट शक्यता आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा आपल्याला दाट अंदाज दिसत आहे मित्रांनो. तसेच लवासा वगैरे, वाई, सातारा या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच इस्लामपूर, कोडाली, कोल्हापूर, कुर्डुवाडी, सांगली, तासगाव, कुची, विटा, कराड, पटाण, पोंडा, गारगोटी, निपाणी, गोकाक या ठिकाणीसुद्धा सकाळी सुमारास हे वातावरण ढगाळ असणार आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना या ठिकाणी दिसणार आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी तसेच मालवण या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. हे वातावरण दुपारून कसे असणार आहे आपण ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की 12-1च्या सुमारास वातावरण हे कसं असणार आहे हवामान. तसं तुम्ही बघू शकता की पटाण, कराड, इस्लामपूर, विटा, मलियानी, वडूज, सातारा तसेच प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण तसेच गुहागर या ठिकाणी मात्र दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. दिवेआगर, गोरेगाव, लवासा, रोहा तसेच पेण, अलिबाग, खोपोली या ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर ठाणे, उल्हासनगर, नेरळ, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणीसुद्धा मुसळधार तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे. इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर वापी, डहाणू तसेच कापारडा, वणी, निफाड, नाशिक, सिन्नर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर सटाणा, मालेगाव, साक्री तसेच सापुतारा, अहवा, धुळे तसेच अंमळनेर, पारोळा तसेच नंदुरबार, नवापूर या ठिकाणीसुद्धा पाऊस हा दुपारच्या सुमारास मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. शिरपूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. चोपडा, बालवाडी या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तर आपण हे बघितलं दुपारपर्यंतचं अपडेट. दुपारनंतर पुन्हा आपण एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.